AMRAVATI शहरात आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी भव्य दिव्य राज्यस्तरीय निशुल्क महायोग शिबिर आणि योग संमेलन मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या शिबिरात पाच हजाराहून अधिक योग साधक सहभागी होणार असून कार्यक्रमाचं आयोजन पतंजली योगपीठ आणि भारत स्वाभिमान संस्थेच्या वतीने करण्यात आलंय. आठ नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजता श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय पंचवटी येथे इंटिग्रेटेड योग शिबिराचं उद्घाटन होईल. या शिबिरात स्वामी बाबा रामदेव यांचा परमशिष्य आणि भारताचे केंद्रीय प्रभारी स्वामी परमार्थदेव महाराज योग मार्गदर्शन करणार आहेत. तर नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन मोर्शी रोड येथे योग महासंमेलन आयोजित करण्यात आलंय. या भव्य सोहळ्याचं उद्घाटन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमात खासदार बळवंत वानखडे, आमदार संजय खोडके, आमदार सुलभाताई खोडके, आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी विशिष्ट अतिथी म्हणून उपस्थित राहतील. या योग संमेलनासाठी अठरा जिल्ह्यातील हजारो योग साधक अमरावतीत दाखल झाले आहेत. शहरभर निमंत्रण मोहिमा राबविण्यात येत असून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पतंजली भारत स्वाभिमानचे अधिकारी परिश्रम घेत आहेत. अमरावतीत दोन दिवस चालणारे हे महायोग शिबिर आध्यात्मिकता, आरोग्य आणि एकतेचा अनोखा संगम ठरणार आहे. Bureau report, R C N news.